हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वाजले आहेत संध्याकाळचे 9:15 आणि मी आलेले आहे दुकानातनं आणि आत्ता बसलेले आहे. आता जेवण वगैरे करायचं आहे आणि आमची मुलं गावावरनं आलेले आहे. गणपतीची सुट्टी अशी मस्तपैकी एन्जॉय करून. कल्प्या, इकडे. तर आमचा कल्पेश पण गावाला गेला होता 10 दिवस. तर हा बघा, मम्मीला आणि पप्पाला टाकून गेला होता. तुला आठवण नव्हती येत काय रे?
येतच ना.
हा खोटारड्या. आणि तिकडं आहे ती आमची काळी मांजर, त्या चादरीमध्ये झोपली आहे.
काली मांजर, काली मांजर.
गणपतीचे 10 ते 12 दिवस घरी घातलेले आहेत गावाला त्यांनी आणि आता आले आहेत गावावरून. गणपतीला काय केलं रे? हा, गणपतीला काय केलं?
गणपतीची आरती केली.
आरतीच केली का? आणि दुसरं?
दुसरं काहीच नाही केलं.
काहीच नाही का? तर आता तू जेवला का नाही?
जेवलो नाही मी अजून.
नाही का बरं?
तू जेवली का?
मला नाही भूक, माझी तब्येत बिघडली. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आमच्या घरामध्ये पूर्ण पसारा पडलेला आहे. तर चला, बाय.